नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मी झाड बोलतोय किंवा झाडाची आत्मकथा किंवा मी वृक्ष बोलतोय किंवा झाडाचे मनोगत अशा प्रकारे मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मी झाड बोलतोय किंवा झाडाची आत्मकथा मराठी निबंध किंवा मी वृक्ष बोलतोय मराठी निबंध किंवा झाडाचे मनोगत मराठी निबंध असा निबंध तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. किती बरसले मेघ, किती बरसले मेघ, उभे रान चिंब चिंब, उभे रान चिंब चिंब, खोल डोही गढुळल्या, खोल डोही गढुळल्या, झाड शोधे प्रतिबिंब, झाड शोधे प्रतिबिंब. किती बरसले मेघ, उभे रान चिंब चिंब, खोल डोही गढुळल्या, झाड शोधे प्रतिबिंब. मी एक झाड बोलतोय. मी आकाराने खूप मोठा आहे आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी देखील आहे. माझे नेहमी आनंदी राहण्यामागील कारण असे आहे की भूतलावावरील इतर सजीव जीवांना माझ्यामुळे भरपूर लाभ होत असतात. मी मनुष्याला ऑक्सिजन प्रदान करतो आणि स्वतः कार्बन डायऑक्साईड ग्रहण करतो. पण तरीही कधीकधी काही लोक मला त्रास देतात. मी शांतपणे रस्त्याच्या एका बाजूला उभा असतो. जाणारे येणारे लोक नेहमी माझ्या सावलीत विसावा घेत बसतात. उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा घामाने शरीर थकते तेव्हा लोक माझ्या सावलीत येऊन बसतात. माझ्या सावलीत बसून त्यांना आनंद मिळतो. यासाठी ते मला धन्यवाद देखील करतात.
त्यांचा धन्यवाद ऐकून मला खूप बरे वाटते व इतरांच्या कामी आल्याचा आनंद होतो. पण दुसरीकडे असाही विचार करत बसतो की काही लोक विनाकारण माझ्या फांद्या आणि पाने तोडत असतात. काही लोक आपल्या लहानशा स्वार्थासाठी मला पूर्णपणे नष्ट करून टाकतात. मी आज आकाराने खूप मोठा झालो आहे, ज्यामुळे कोणताही मनुष्य किंवा प्राणी मला सहज नुकसान पोहोचू शकत नाही. बरेच लोक रस्त्याच्या कडेला मला शांतपणे उभे असलेले पाहून माझी प्रशंसा करतात. ते म्हणतात की किती छान झाड आहे. काही लोक माझे फळ खाऊन त्यांची प्रशंसा करतात. काही प्राणी माझे खाली लोंबकळलेल्या फांद्यांची पाने खातात. ते देखील माझ्यासाठी चांगली प्रार्थना करतात. मी वातावरणाला प्रदूषित होण्यापासून वाचवतो. माझ्या मुळांमधील मातीला घट्ट धरून ठेवतो. माझे वय खूप जास्त असते. मी हजारो वर्षापर्यंत एका जागी उभा राहू शकतो. परंतु मला या गोष्टीची बऱ्याचदा भीतीही वाटते. मला वाटते की जर एक कधीतरी एखाद्या मनुष्याने येऊन मला कापून ने टाकले तर? हा विचार करूनच माझ्या अंगावर शहारे येतात. मला नेहमी या एकाच गोष्टीची चिंता सतावत असते, कारण आजही जगात असे अनेक लोक आहेत जे स्वतःच्या स्वार्थासाठी झाडांना समूळ नष्ट करीत असतात.
ते या गोष्टीचा कधीही विचार करीत नाही की मी त्यांच्यासाठी किती उपयुक्त आहे. मला नुकसान पोहोचवणे म्हणजे निसर्गाला नुकसान पोहोचवणे होय आणि निसर्गाला नुकसान होणे म्हणजे मनुष्य जीवनाला धोका होणे आहे. प्रत्येक जीवजंतू माझा उपयोग करून घेतो, पण तरीही मी प्रतिक्रिया न करता शांतपणे सर्व काही पाहत असतो. माझे वचन आहे की जोपर्यंत या पृथ्वीवर माझे अस्तित्व आहे तोपर्यंत मी मनुष्य आणि इतर प्राण्याची अशाच पद्धतीने सेवा करीत राहील. जरी काही लोक मला विनाकारण नष्ट करून माझी लाकडे विक्रीसाठी नेत राहतील तरी मी माझी सेवा कार्य अखंड सुरू ठेवील. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.